हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण भेंडीची भाजी करणार आहोत. हे भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कोरडी पण झालेली आहे. तर आता आपण याला चिरून घेऊत. हे पहा, आता आपण भेंडी सर्व चिरून घेतलेली आहे. फोडणीसाठी आपण गॅसवर आता कढई ठेवूत. हे पहा, आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल गरम व्हायले. आपण भेंडीच्या सामानाला हा हळद, चटणी, जिरे वाटून, मोहरी, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर असं फोडणीचं साहित्य घेतलेलं आहे. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. मोहरी तर तळली, थोडंसं कढीपत्ता, कोथिंबीर, चटणी, हळद टाकून घेऊ. आता आपण मिक्स करू. बारीक गॅसवर हे होऊ देऊ. आता आपण त्याच्यामध्ये भेंडी टाकून घेऊ. हे पहा, आता आपण मीठ टाकून मिक्स करून घेतलेले आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिट आपण वाफ घेऊन का. हे पहा, आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकू, मिक्स करून घेऊ. म्हणजे हे आपल्या शेंगदाण्याचं कूट पण त्याच्यामध्ये भाजीमध्ये शिजल्या जाईल. आणि हे बारीक गॅसवर आपण आणखीन दोन मिनिट भाजी शिजवून घेऊ. पहा, अशा पद्धतीने आपण शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण दोन मिनिट भाजी शिजवून घेऊ.
हे पहा, अशी मस्त आपली भाजी शिजलेली आहे. आपण त्यावर आता कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर मिक्स करून घेऊ. हे पहा, अशी कोथिंबीर वरून टाकलेली आहे. खायला मस्त चवदार लागते. वरून फोडणीमध्ये तर आपली कोथिंबीर टाकलेलीच आहे, वरून पण टाकली तर खूप छान लागते खायला. पहा मस्त किती भाजी शिजलेली आहे. हे पहा, आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, अशी आपली भाजी तयार झालेली आहे भेंडीची. मुलांना शाळेमध्ये आपण टिफिनसाठी ही भाजी देऊ शकतो किंवा कुठं प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकतो. पहा किती सुंदर झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.